नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्रीय लोककला महोत्सवात आकर्षण ठरल्या स्वाती पुणेकर. सांगली येथील शिवलीला सांस्कृतिक कला मंचच्या वतीने विसावा महाराष्ट्रीय लोककला महोत्सव मोठ्या जल्लोषात आणि रसिकांच्या उदंड प्रतिसादात विष्णुदास भावे नाट्य मंदिराच्या रंगमंचावर संपन्न झाला. या महोत्सवात सर्वांचे आकर्षण ठरले लावण्य अप्सरा स्वाती पुणेकर. स्वाती पुणेकर यांनी आपल्या लावणीच्या अदांनी उपस्थित मायबापांना चांगलीच भुरळ घातली. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे कौतुक केले, मोठी दाद दिली. अनेक कार्यक्रमातून आपली अदा, नृत्य नैपुण्य दाखवून सर्वांच्या मनात जागा केलेल्या स्वाती पुणेकर यांनी सांगलीचा शिवलीला महाराष्ट्रीय लोककला महोत्सव गाजवला. कार्यक्रमाचे उद्घाटन चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते मनोहर काका सारडा आणि सामाजिक कार्यकर्ते, उत्तम गायक आणि मालती डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा रमाकांत भाऊ घोडके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धनुभाऊ खोत, जनगोंडा पाटील, शिवलीलाच्या उपाध्यक्षा कलावती पवार, सुरेश उप्पार, संगीता गरड, अध्यक्षा मंजिरी दांडेकर, राणी यादवाडे, विमल शेट्टी, वर्षा लड्डा, अलका अट्टल, आर बी पाटील, बाळकृष्ण भगत, मधुकर भोसले, कुपवाडचे माजी नगराध्यक्ष श्री राजपूत साहेब, सतीश बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. अनेक दिग्गज कलाकारांनी लावणी, भारूड, गोंधळ, पिंगळा, वासुदेव आदीसह पारंपरिक लोककला सादर केल्या. रसिकांनी त्याला जोरदार दाद दिली. लावणी तमाशा सम्राज्ञी लंका पाचेगावकर, लावण्य अप्सरा, लावणीची राणी स्वाती पुणेकर, लावणीचे सुपरफास्ट एक्सप्रेस अनु खांडेकर, जागरण गोंधळ पार्टीचे रवी रेणके बंधू, युवा शाहीर आविष्कार देशिंगे, लखन बुचडे कोल्हापूर यांचा रिद्धी ढोल ताशा ग्रुप, कोल्हापूरच्या उदयोन्मुख गायिका अर्चना निकम, अर्चना कदम, लावण्यवती स्वाती कुंभार यांना कैलासवासी तुकाराम खंडू गरड मिरजकर स्मृती महाराष्ट्र भूषण कलेचे शिलेदार हा पुरस्कार, तर उद्योजक सुनील पेराळे, डॉक्टर विठ्ठल व पद्मा म्हस्के, श्री उल्हास व उज्ज्वला परब, रेवती कुलकर्णी, उद्योजक कल्लाप्पा सुतार, माया गडदे, संगीता पाटील यांना कर्तृत्व भरारी हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. मुला मुलींच्या वेशभूषा, लोकनृत्य एकल व सामूहिक तसेच महिलांच्या वेशभूषा या स्पर्धांना जोरदार प्रतिसाद लाभला. या स्पर्धांचे सारिका घोरपडे, अभिनेत्री मोहिनी खोत, अपर्णा कागले यांनी परीक्षण केले, तर उत्तम असे सूत्रसंचालन वैष्णवी जाधव हिने केले. मुख्य संयोजक श्री सुरेश गरड यांनी गेल्या वीस वर्षाचा आढावा घेत कार्यक्रमाचा हेतू विशद केला. आशाताई फडणीस, अनिता दाभोळकर, रिंकल सावंत, कल्पना जाधव, संगीता घाडगे, सविता बापट, अंगार लिमये, सविता कोरे, इब्राहिम जमादार, बाळासाहेब खोत, शिवेंद्र गरड, आयु बैनापुरे, महादेव हरके, बाळकृष्ण देशपांडे आदींनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
बोलण्यात आता वेळ घालवण्यात मजा नाही आहे, कारण काय की आपल्याला पुढचे कार्यक्रम सगळे बघायचे आहेत. बोलण्यासारखं खूप काही असते कलेवर. पण सुरेश गरड आणि त्याची ती संपूर्ण टीम याला मी धन्यवाद देतो, कारण हा कार्यक्रम सोपा साधा नाही, ह्याला प्रचंड मेहनत आहे आणि या मेहनतीचं त्याला श्रेय आपण सर्वांनी मिळून कायम दिलं पाहिजे. तन मन आणि धन या तिन्ही बाजू आपण त्याला थोडं सांभाळून घेतल्या पाहिजे. खूप चांगला कार्यक्रम सुरेश राबवतोय आणि त्याच्या मेहनतीची तारीफ करावी तेवढी कमी आहे. मी त्याला फारसं काही सांगत नाही, पण सुरेश तुझ्या या मेहनतीला मी अभिवादन पण करतो आणि तुला एक आशीर्वाद असा देतो की भविष्यात ह्याच्यापेक्षा चांगले कार्यक्रम तुम्ही करत राहावे. आम्ही बरेच लोक तुझ्या पाठीशी राहू आणि हा कार्यक्रम सुसंपन्न होईल. खूप खूप चांगला झालेला आहे. मी आता जास्त काही बोलत नाही. सगळ्यांना धन्यवाद.